नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाचे यूट्यूब चॅनल Technical SURAJमध्ये. जसे की थंबनेलवरून तुम्हाला समजले असेल की आज आपण आपल्या मोबाईलमधून जीमेल आयडी कशी बनवू शकतो. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, कारण या तुमच्या दोन कारणांमुळे मला थोडं मोटिवेशन मिळतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला जीमेल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आधी अगोदर चेक करायचं आहे की आपली जीमेल ॲप्लिकेशन अपडेट तर आहे ना, तर आधी आपण चेक करून घेऊया. जीमेल सर्च करून माझे अपडेटला आलेले आहे, अपडेट करून घेतो. ॲप अपडेट झालेले आहे, ओपन करून घेऊया. यानंतर आपल्या प्रोफाईलवरती ह्या कोण्यामध्ये प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला माझ्या ऑलरेडी 4 जीमेल आयडी आहेत, आपल्याला नवीन बनवायचे आहे, त्यामुळे ॲड अनदर अकाउंट यावर क्लिक करायचं आहे. यानंतर गुगलवरती क्लिक करायचं आहे, 1 नंबरलाच ऑप्शन आहे गुगलचा, गुगलवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपले थंब इम्प्रेशन मागेल. यानंतर आपल्याला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. फॉर my self use, जर तुम्हाला स्वतःसाठी काढायचं असेल तर फॉर my personal use साठी काढू शकता. जर बिझनेससाठी काढायचं असेल तर 2 नंबर ऑप्शनवर क्लिक करू शकता. मी पर्सनल काढत आहे तर मी 1 नंबर ऑप्शनवर क्लिक करतो. यानंतर तुम्ही तुमचे नाव इथे टाकून घ्यायचे आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, मेल की फिमेल, आणि नेक्स्ट करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे त्यांच्या ॲपद्वारे काही जीमेल आयडी शो होतील. यामधील तुम्हाला जर पसंत असेल तर तुम्ही कोणत्याही जीमेलवर क्लिक करू शकता किंवा क्रिएट your own Gmail ॲड्रेसवरती क्लिक करू शकता, म्हणजे तुम्ही स्वतः इथे बनवू शकता. तर मी 1 नंबरचे क्लिक करतो आणि नेक्स्टवरती क्लिक करूया. यानंतर तुम्हाला पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे. पासवर्ड मित्रांनो कसा सिलेक्ट करायचा, एक अक्षर कॅपिटल आणि बाकी सगळे स्मॉल. त्यामध्ये आपल्याला लेटर पण टाकायचे आहेत. पासवर्ड मित्रांनो स्ट्रॉंग असला पाहिजे. यामुळे काय होतं, आपल्याला कोणी हॅक वगैरे काही करू शकत नाही. आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपली जीमेल आयडी इथे शो होऊन जाईल. नेक्स्टवरती क्लिक करूया अँड I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे.
हे पहा मित्रांनो, यानंतर जी आपली जीमेल आयडी बनवून तयार झालेली आहे. हे पहा मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपण शिकवले तुम्हाला. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण आपण आपल्या चॅनेलवरती अशाच प्रकारच्या टिप्स अँड ट्रिक्स घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.